तर मागील दहा बारा दहा वर्षापासून आपलं भाजपचं सरकार चालू आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं. त्यांच्या सरकारमध्ये जेवढे जेवढे बहुत म्हणजे लय म्हणजे लय कामं झालेली आहेत. असं नाही असं की काय नाही. राम मंदिराचा मुद्दा असेल तीनशे सत्तर असेल अं, किंवा रस्त्याचे प्रयत्न असतील. आधी आपण दहा वर्षापूर्वी जर आपल्यालाच नगरला जायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे, एखादा पेशंट जर गाडीत न्यायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे. पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. तुम्ही बघता सगळे कामं बिमं चालू आहेत. भाई मी म्हणतो आज आजची जी तरुण पिढी आणि पुढची बी येणारी पिढी मोद नरेंद्र मोदीशिवाय यांना कोणाला पर्याय नाही. आणि ज- नरेंद्र मोदीच्या अंडर म्हणजे सुजय विखे दादा आले, त्यामुळे सुजय विखेशिवाय शेवटी काय पर्याय नाही. सुजय दादा सुजय दादा विखे समजा आता अं, जे जे अं, ब- भाजप सरकारच्या योजना आहेत त्या लागू करण्यासाठी त्यांचा मोठा हात आहे त्यांचा वाटा आहे. समजा खाली ग्राउंड फ्लोअरपर्यंत जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम ते स्वतः हातापर्यंत येऊन करते.
हो केलंय.
बर काय काय केलंय असं वाटतंय
भरपूर स्कीम आहेत त्यांच्या.
बर आता आपल्या मतदारसंघात खासदार विखे आणि लंके अशी निवडणूक होती दोन युवकाची ही निवडणूक आहे तर युवक म्हणून आपल्याला काय वाटतं
सुजयदादांचं काम चांगलं आहे.
बर काय त्यांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या असं वाटतंय तुम्हाला
भरपूर योजना पोहोच.
मोदी एकदम ग्रेट आहेत आणि त्यांच्यासारखा माणूस दुसरा कोणी नाहीच आहे. देशासाठी त्यांची गरज आहे.
काय कामं आवडले त्यांचे
त्यांचे कामं भरपूर आहेत आणि अं, जे अं, जी दे देशासाठी जे देश मागं होता ते पुढं भरपूर त्यांनी आणलेला आहे.
सुजय विखेंची कामं
सुजय विखे बी चांगले आहेत का तर मोदींना त्यांची गरज आहे.
सुजय विखेच येईल
बर
हम्म.
कशामुळं कशामुळं तुम्हाला काय वाटलं
काय त्यांची काम आहेत इथं हा
असं आहे ना आणि देशाचे पंतप्रधान कोण होतील
मोदीच होणार
मोदींचे काय कामं आवडले तुम्हाला
आता रस्ते, जलजीवन योजना अ, घराची कामं सगळे कामच कामं दिसतेत ना.
खासदार सुजय विखेंच्या कामाबद्दल काय सांग?
विखेचे कामं बी भरपूर आहेत नगर अ, करमाळा रोड केला त्यांनी रोडची कामं चालू आहेत सगळे कामं चालू आहेत.
सुजय विखे का त्यांची काय कामं आवडले तुम्हाला
सुजय विखे काम आवडले.
बरं. आणि देशाला कोण वाटतं अजून पंतप्रधान व्हावं काय वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर बोलायचं जर झालं तर अं, मोदी सरकारच्या योजना एकदम सुंदर आहेत, एकदम चांगल्या आहेत. परंतु जर मोदी साहेब मोदी सरकारच्या योजना जर लाभ घ्यायचं म्हणलं तर त्या सर्वसामान्य माणसापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीत. जर नाही असे बरेच उदाहरण आहेत. आणि जर सरकारच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर सरकार एक दृष्टीने जर बघितलं तर केंद्रामध्ये सरकार चांगले, परंतु जर राज्यामध्ये जर त्याचा विचार केला तर राज्यामध्ये मोदी साहेबांचं जे सरकार आहे ते सर्वसामान्य व्यक्तीसाठी व्यवस्थित नाही आहे.
भाजपचं सरकार काय कसं वाटतं तुम्हाला आता ही ते सरकार आता आहे मोदी सरकार कसं वाटतंय
वाद्य काम द्या. सरकार चांगलंच वाटतंय की. बरं वाटतंय. आतापर्यंत चांगलंच केलेलं आहे मोदी सरकारने. धान्य दिले गरीबाला पैसे दिले. माझे तर नाही पडले अजून वर्ष झालं पण पडते.
मोदी सरकारचं काम आवडतंय तुम्हाला
आवडतंय होय सरकार नाही आवडायचं आम्हाला कोण आवडणार? होय एकदम उत्तम.
आता खासदार विख विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्या कामाबद्दल चांगली केली कामं त्यांनी बी. भारी कामं केली. होय.
लोकसभा निवडणूक आलेली मान्य आहे. बरं का पण नगर जिल्ह्यातून आपल्या जरांगे पाटील जे म्हणते त्यालाच आम्ही मतदान करणार जो आरक्षणाचा विषय मुद्दा मांडील नाही त्याच्या मग आम्ही ठामपणे उभा राहू.
मग आता उमेदवारांची कामं कशी वाटते?
त्या दोघा उमेदवाराचे काम काहीच मान्य वाटत नाहीत आम्हाला पण जो मराठीचा आरक्षणाचा विषय त्यांनी मुद्दा जो मांडलाय त्याच्या मग आम्ही ठामपणे उभा आहे.
बर.
मोदी सरकारने शेतकऱ्याची वाट लावली धुळीच मिळेल शेतकरी हा एक रुपया बी शेतकऱ्याला दिला नाही.
बर. बर.
त्याच्यामुळे आम्ही अं, महाविकास आघाडीला आमचा जाहीर पाठिंबा
बर. आता हे शेतकऱ्याला मोदी अनुदान देते दर अ, सहा महिन्याला दोन दोन हजार रुपये असं शेतकरी सांगतात त्याबद्दल
दोन हजार दिले मग काय होते पाचशे रुपयाने पाचशे रुपयात काय होते?
बर.
एक बाजारची पिशवी सुद्धा भरून येणार
बर बर.
त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा आमच्या जाहीर पाठिंबा आहे तुतारीला शरदचंद्र पवार साहेबांना.
बर बर. देशात पंतप्रधान मोदींच्या सरकारनं काय कामं केलेत असं वाटतंय का? विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
विकास तर नाही पण दोन तीन निर्णय त्यांचे जरा बरे वाटले.
हां. बर.
या तीनशे सत्तर वगैरे.
हां. राम मंदिराबद्दल काय वाटतंय?
राम मंदिर एक मोठा निर्णय चांगला झाला.
बर. आता आपल्या मतदारसंघात खासदार विखे गेले मागील पाच वर्ष खासदार म्हणून त्यांचं काम कसं वाटतं?
काम विशेष काय काम असं नाही आहे त्यांचं.
हां.
पण चला ठीक आहे आहे.
आता युवक खासदार म्हणून ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात आणि त्यांचे प्र प्रतिस्पर्धी म्हणून आमदार निलेश लंके हे निवडणूक लढवते. दोन्हीपैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो?
विखे पाटीलच विशेष करून विखे पाटील वरती केंद्राचं पाठबळ तर त्यांचेच आहे ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कामकाज चांगलं आहे. त्याच्यामुळं रा देशात मोदी सरकारच लागणार हे निश्चित आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये अ, भाजप सरकारच लागणार हे निश्चित आहे.
बर. खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी ही निवडणूक आपल्या मतदारसंघात होती. तर याबद्दल तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो?
सुजय विखे हा उमेदवार व्यवस्थित वाटतो.
काय त्यांच्या कामाबद्दल काय माहिती?
त्यांची कामाचे भरपूर सुधारणा वगैरे आहेत. जामखेड तालुका वगैरे सर्व व्यवस्थितच आहे. आणि हे जुने उमेदवार असल्यामुळं ते पुन्हा मोदी सरकारच्या लाटेमुळं सुजय विखे लागतील हे निश्चित आहे.
तुम्हाला पण असं वाटतं का आता पण मोदीची लाट आहे म्हणून?
मोदीची लाट सध्या तरी ह्या पंचवार्षिकमध्ये आहे.